नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एकोणसाठ, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे अकरा, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे अडतीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार पाचशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात पिवळा, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जालना बाजार समिती आवक दोन हजार पाचशे सत्तर क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार बेचाळीस क्विंटल, मूर्तिजापूर बाजार समिती आवक आठशे क्विंटल आणि मानोरा बाजार समिती आवक दोनशे बावन्न. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सहा हजार आठशे पंच्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकवीस हजार दोनशे एकोणीस क्विंटल, म्हणजे चौदा हजार तीनशे चोवीस क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे दोनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी झालेला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.